तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिंदे ॲग्रोटेकमध्ये नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक शेतकरी हा आपल्या शेतामध्ये औषधांची फवारणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या करत आहेत. परंतु मित्रांनो, यामध्ये बऱ्याच वेळेला काय होतं की आपण औषधे चुकीच्या पद्धतीनं मिसळल्यामुळं किंवा चुकीच्या पद्धतीनं फवारल्यामुळं त्याचा पुरेपूर रिझल्ट आपल्याला बघायला मिळत नाही. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वाची माहिती देणार आहे, ती म्हणजे स्टॉक सोल्युशन. तर मित्रांनो, ही जी पद्धत आहे याला स्टॉक सोल्युशन म्हणतात आणि हे स्टॉक सोल्युशन कशा पद्धतीनं तयार करायचं याबद्दल या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये माहिती देणार आहे. तर मित्रांनो, मी बापू शिंदे, शिंदे ॲग्रोटेक या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत. आता सुरू करूया आपल्या टॉपिकला. तर शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा आपल्या शेतामध्ये औषधांची फवारणी करतो तेव्हा बरेचसे शेतकरी काय करतात की सरळ सरळ औषधं हे मिलीप्रमाणे, म्हणजे दुकानदार आपल्याला ज्या पद्धतीत लिहून देतो त्या पद्धतीमध्ये म्हणजे मिलीप्रमाणे आपण आपल्या पंपामध्ये टाकत असतो. पण त्याचा मित्रांनो, ते औषध पंपामध्ये टाकत असताना सुद्धा त्याला एक योग्य पद्धत आहे. आपण जेव्हा आपल्या औषध फवारणीच्या पंपामध्ये औषध टाकतो तर ते योग्य पद्धतीनं जर मिसळले गेले तरच त्याचा आपल्याला चांगला रिझल्ट बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, ही औषधं कसे मिसळायचे? तर मित्रांनो, आपण जर आपल्या शेतामध्ये 10 पंपाचं औषध तयार करणार असाल तर एक लिटरच्या प्रमाणामध्ये आपण 10 लिटर पाणी तयार करून घ्यायचं आहे. म्हणजेच एका बादलीमध्ये आपण 10 लिटर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एकदम क्रमाक्रमाने, म्हणजेच मी तो क्रम पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगेल की कोणतं औषध अगोदर टाकावं, कोणतं औषध नंतर टाकावं. या व्हिडिओमध्ये फक्त स्टॉक सोल्युशन तयार कसं करायचं याबद्दल मी माहिती देतो आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण काय करायचं आहे की आपण 10 पंपासाठी जे 10 लिटर पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये आपण क्रमाने योग्य पद्धतीमध्ये औषधं आपले टाकून घ्यायचे आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी यामध्ये काय करतात की 5 लिटरची बादली घेतात आणि त्यामध्ये 1-1 लिटर पाणी न घेता त्यामध्ये काहीतरी समजा 100 मिली किंवा 200 मिली किंवा तांब्याभर म्हणजेच अर्धा लिटर पाणी घेतात. तर मित्रांनो, हे पाणी पुरेसं नसतं. कारण काय होतं, काही औषधं आपल्याला प्रमाणच घ्यावं लागतं, औषधाचंच प्रमाण असतं 100 मिली, आणि जर पाणीच आपण 100 मिली पंपाला जर त्या बादलीतून टाकलं तर त्याचा आपल्याला कसं काय रिझल्ट भेटेल? म्हणजे ती 100 मिली औषध आपल्या त्या तेवढ्या 100 मिली द्रावणामध्ये पाण्यामध्ये 100 मिली जर आपण औषधच घेणार आहे तर औषध येईलच कुठून? तर यासाठी मित्रांनो, 1 लिटर कमीत कमी पाणी घ्यायचं आहे आपण आणि त्या 1 लिटर पाण्यामध्ये म्हणजे 10 पंपासाठी 10 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्या योग्य पद्धतीने औषधं मिसळून आणि पंप भरतानासुद्धा त्यामध्ये अर्धा पंप आपण अगोदर पाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण वरून हे 1 लिटरचं द्रावण टाकल्यानंतर वरून राहिलेला अर्धा पंप हा भरून घ्यायचा आहे. मित्रांनो, यामुळे काय होतं, अगोदरच आपण हे औषधं या 10 लिटर द्रावणामध्ये चांगल्या पद्धतीने मिक्स केलेले असतात आणि यानंतर हे जे मिक्स केलेले औषध आहे हे आपण समजा प्रत्येक वेळेस पंपामध्ये टाकताना ढवळून घ्यायचे. ते जे 1 लिटर द्रावण आपण पंपामध्ये टाकणार आहे मित्रांनो, त्यामुळं आपल्या पंपामध्ये अर्धा पंप खाली भरलेला असतो. वरून द्रावण टाकल्यानंतर परत अर्धा पंप भरल्यानंतर पुरेपूर ते औषध हे आपल्या पंपामध्ये मिसळलं जातं आणि योग्य पद्धतीनं ते आपल्या शेतामध्ये लागू होतं. जर मित्रांनो आपण जर 100 मिली किंवा 200 मिलीच्या बाटलीने किंवा द्रावण 200 मिलीचं द्रावण जर घेत असाल तर हे औषध पुरेपूर आपल्या शेतासाठी उपयोगी पडत नाही. आणि जर आपण बादलीमध्ये औषध मिसळताना सुद्धा योग्य क्रमानं जर औषध मिसळली नाही तर त्यामध्ये आपले औषध हे काही वेळेला औषध फुटते, तर त्याचा देखील आपल्याला अजिबात रिझल्ट मिळत नाही. औषध फुटतं हे कसं ओळखायचं, तर आपण जेव्हा बादलीमध्ये औषध मिक्स करतो ते औषध म्हणजे एक दोन मिनटं राहिल्यानंतर, मिक्स केल्यावर 1-2 मिनटं राहिल्यानंतर त्यावरती अशी साय येते किंवा असे दूध जसं फाटतं तसं त्या प्रमाणामध्ये असे चिथडे चिथडे त्या औषधाचे तयार होतात. तर हे औषध आपण फवारल्यानंतर सुद्धा याचा आपल्याला पुरेपूर रिझल्ट हा अजिबात बघायला मिळत नाही. यासाठी मित्रांनो आपण अशा पद्धतीने औषध मिसळायचं आहे. जर आपण पूर्ण टाकीमध्ये जर औषध मिसळणार असाल त्यासाठी सुद्धा अगोदर 5-6 लिटर पाणी घेऊन त्यामध्ये सर्व द्रावण एकत्र करून मिसळून मग ते द्रावण टाकीमध्ये टाकायचं आहे. काय होतं, आपण जेव्हा पावडर फॉर्ममधले औषधं टाकीमध्ये टाकतो, मोठं द्रावण असतं, टाकी पूर्ण एकदाच भरून घेतलेली असते आणि त्यामध्ये ते औषधं टाकल्यानंतर डायरेक्ट तळाला जातात. काही औषधं व्यवस्थित मिक्स होतात, काही मिक्स होत नाही, त्याचा आपल्याला पुरेपूर रिझल्ट बघायला मिळत नाही. तर मित्रांनो स्टॉक सोल्युशन करताना एकदम ठराविक गोष्टी म्हणजे 10 पंप मारायचे तर 10 लिटर पाणी घ्यायचं, त्यामध्ये पूर्ण औषध व्यवस्थित मिक्स करायचे, क्रमानं मिक्स करायचे आणि मगच औषध फवारायचे. यामुळे नवजल देखील चॉकअप होत नाही, पुरेपूर पिकावरती रिझल्ट बघायला मिळतो आणि औषध देखील चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्याचा उपयोग होतो. यासाठी मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ नक्कीच आवडल्यास आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत सुद्धा ही माहिती नक्कीच शेअर करा. मी शेतकरी मित्रांनो, मी स्वतः एक शेतकरी असून आपल्या शेतीमध्ये जे काही रिझल्ट बघायला मिळत आहे, जे काही अनुभव येत आहे ते या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी नक्कीच शेअर करतोय. तर एकदम रिअल माहिती आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.